Good morning. आज आम्ही आहोत महेश्वरला. काल संध्याकाळी आलो आहे, आज जरा फिरायचा बेत आहे. तर आपण बघू शकतो, हे आहे महेश्वर किल्ला जो आहे, ह्या किल्ल्याचं हे एंट्रन्स आहे आणि बाजूला हे किल्ल्याची आपल्या तटबंदी दिसते. त्याच्या आतमध्येच बऱ्यापैकी वस्ती आहे. आमचं जे हॉटेल आहे, हॉटेल आश्रय, हे सुद्धा किल्ल्याच्या आतमध्येच आहे. आणि ह्या बॅक साईडला, खालच्या साईडला नदी आहे, नदीचा घाट आहे.
हे किल्ल्याचं प्रवेशद्वार आहे आणि आता आम्ही नाश्ता करायला चाललो आहे. जरा इंटरेस्टिंग कॅफे आहे.
लब्बूज कॅफे.
बाजूला बोर्ड आहे, काय काय मिळतं ते दिलं आहे. तुम्ही बघू शकाल काय काय आहे ते.
पूर्वीच्या काळातला एंट्रन्स पाहता क्षणीच आवडणारा.
छान वाटतं एकंदर वातावरण. एकदम मस्त वातावरण आहे.
पहिल्यांदा आम्ही इथं बसायचं ठरवलं होतं, पण नंतर आत बसायचं ठरवलं.
लब्बूज स्कूटर, लब्बूज की गाडी.
याबद्दलची माहिती आम्ही विचारून घेतली, समजेल.
ही किल्ल्याची तटबंदी आहे आणि आतल्या बाजूला हे रेस्टॉरंट आहे. मला आलू पराठा.
दो आलू पराठा, छह आइटम हो गया ना? वो दो सांगले ब्रेड ऑमलेट. और पहले ना चाय स्पेशल दे दो पहले. हाँ, पहले स्टार्टिंग में दे दो. हाँ, और बाद.
फोटोजचा इंटरेस्टिंग आहेत इथले.
हाँ, हे सगळे किल्ल्याच्या आतमध्ये आपण आहोत.
ए स्वाती, ए गौरी.
पूर्वीच्या किल्ल्याचा भाग आहे.
उजव्या बाजूला पाहिलं की रस्ता दिसतो, लोक जाता येताना दिसत आहेत.
ए गौरी,
काना पडत बुवा गौरी.
ए गौरी, गौरी रुसली आहेस तू? ए गौरी, रुसली आहेस?
माझा आलू पराठा आलाय.
पटपट संपवा.
आईंचे पोहे.
अभी ठंडी था ना, इसलिए हम अभी बाहर निकले.
इथं पोह्याबरोबर शेव पण येते. कोल्हापुरातलं मला माहीत नाही, कारण बाहेर खाल्लं नाही.
चांगला आहे.
खरं सांगताय ना?
हो, नाही, चांगला आहे.
स्वातीचं, सॉरी, स्वातीचं नाही, आदितीचं आमलेट ब्रेड काटा चमच्यानं खाणार आहे. बघा, निघालं नाही, <laughs> अर्ध पडलं, नाही पडलं.
आणि पण मी
हा पहिला प्रयत्न यशस्वी झाला.
मी एवढीच असं पण काट्या चमच्यानं खाते, काट्या सुरीनं.
मीच शिकवलं होतं.
निम्म, हो, तेच चालवते. निम्म माझा आमलेट माझा शिकवता शिकवता बाबाच खाऊन टाकायचे. त्याच्यामुळे मी अधिक लवकर शिकले की आपला आमलेट संपू नये.
अंदाज ब्रेड आमलेट. मंदार सुद्धा काटा चमच्यानं खायला लागले.
अगं ते
चहा आलाय. बरं दिसताना तर बरं दिसतंय. शेवटी मंदारनी काट्या चमच्याने न खाता डायरेक्ट तोंडात घालायला सुरुवात केली. ते सोपं पडतंय
सॉससाठी सोपं.
आणि चव लागते, सॉसमध्ये बुडवता येते व्यवस्थित. आदिती अजून प्रयत्नवादी आहे, पण संपवलं तिनं.
आज भरपूर प्रवासी आलेले दिसत आहेत. मंगळवार, रोजचं माहीत नाही, पण आज तरी वाटत आहेत. बाहेर रस्त्यावरती फोटो सेशन चाललं आहे. जरा इंटरेस्टिंग वाटलं म्हणून कवर केलं.
इथं 515 रुपये बिल झाले. वेगळ्या धर्तीचं रेस्टॉरंट म्हणून इथल्या अटेंडंटला याची माहिती.
के जो ओनर है उनका नाम है प्रिंस रिचर्ड शिवाजी राव होलकर. उनके ड्राइवर थे लक्ष्मण राव. ये उनकी गाड़ी है बजाज MAT. Prince के जो बेटा बेटी है यशवंत राव होलकर, सबरीना जी होलकर, उनको बचपन में लबू अंकल लबू अंकल बोलते थे और महेश्वर के लोग उनको दादा को लंबू बोलते थे, क्योंकि हाइट थी उनकी 7 फीट, लंबे थे वो हाइट में. ये बजाज MAT वो महेश्वर के लोकल कामों के लिए चलाते थे. राजा ने उनके एक्सपायर होने के बाद उनकी गाड़ी यहाँ लगा रखी उनकी स्मृति में. बहुत प्रिय थे वो उनके ड्राइवर. लबू लोबज कहते उनकी स्मृति में रखा गया है. 22 साल हो गए.
अच्छा, हाँ.
ही 22 वर्ष इथे रेस्टॉरंट चालू आहे.
ये किले के अंदर ही है?
किले की बाउंड्री में ही है.
आपका नाम?
मेरा नाम करण केवट.
अच्छा, ओके.
Thank you.
ठीक.